है। आज आमच्या पक्षाची बैठक आहे आणि ह्याच्यानंतर पुण्याच्या पब संस्कृती असेल हुक्काबार असेल आंबली पदार्थ असेल पण पुण्यात नाक्या महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्या पद्धतीनं अंमली पदार्थ आज विकली जातात त्याच्यात प्रामुख्यानं पंजाबनंतर आता पुण्याचा नंबर लागतो आहे आज करोडो रुपयाचा अंमली पदार्थ पुण्यामध्ये सापडतो आहे आणि पोलीस खात्याचं लक्ष त्याच्याकडे जात जा नाही ज्यावेळेला ना एखादा कुठंतरी आपल्याला क्लिप येते किंवा कुठंतरी एखादा पत्रकार किंवा एखादा नागरिक ज्या बोलतो त्यावेळेला पोलिसांना जाग येते आणि दोन दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी बुलडोजर फिरवा पण इतक्या दिवस का फिरवला नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे आज विधानसभेचं अधिवेशन विरोधक त्याच्यावर चर्चा करतील त्याच्या अदोगाद त्यांनी सांगितलं की बुलडोजर फिरवा पण कुठेही अजून बुलडोजर फिरताना दिसले नाही तात्पुरती मलमपट्टी म्हणून एखादा हॉटेलवर कारवाई केली पण आज पुण्यामध्ये पब संस्कृती इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे तर गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी एका कारने दोन मुलांना उडवलं आणि अल्पवयीन मुलगा होता आणि त्याच्यामध्ये पहिलीच एपात फाडताना दोन दोन एपार फाडल्या गेल्या आणि त्याच्यामुळे पहिल्या ॲपारमध्ये तो मुलगा सुटला आणि दुसऱ्या ॲपारमध्ये कोर्टाने ताब्यात घेतला हा सगळा सारासार विचार करता त्या तपास अधिकाऱ्याला खऱ्या अर्थानं फौजदारी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता पण कुठल्याही परिस्थितीत फौजारी गुन्हा दाखल करता तात्पुरती मलमपट्टी म्हणून मुलं त्यांना निलंबित केले या सगळ्या गोष्टीचा विचार करता पोलीस अत्यंत चुकीच्या पद्धतीनं पोलीस कारभार चालू आहे वरिष्ठ जरी त्याच्यावर ॲक्शन घेत असेल तरी खालची जे एक पोलीस वर्ग आहे आणि त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती पुणे शहरामध्ये माणिकशन गुटखा कुठं मिळतो गर्ज कुठं मिळती आमली पदार्थ कुठं मिळतात चरस गांजा ज्या काही व्यसन वेस, आहेत ही सातत्यानं पोलीस खात्यातील लोकांना या सगळ्या गोष्टी माहिती असतात तरी पण पुणे शहरामध्ये आज घराघरामध्ये घराच्या उमऱ्यावर येऊन आमली पदार्थ येऊन थांबलेला आहे आणि पुणेकर ह्याच्यामध्ये चिंताग्रस्त आहेत पुणे विद्येचं माहेर आहे पुण्यामध्ये राष्ट्रीय नेते पुणे शहरांनी दिलेले आहेत लोकमान्य टिळक असतील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील महात्मा फुले असतील आणि छत्रपतींचं पुणे आणि असे सगळे राष्ट्रभक्त त्या पुण्यामध्ये निर्माण करणारं पुणे आणि अशा पुण्याला आज कलंग लागण्याचं काम या सगळ्या पप संस्कृतीमध्ये होतोय आज पुण्यामध्ये लाखो विद्यार्थी पुणे शहरामध्ये अभ्यासासाठी येत आहेत कारण विद्यापीठ पुणे विद्यापीठ पुण्याचं लौकिक आहे आणि आज आमची जी बाहेरगावनं बाहेर देशावरनं मुलं येणार आहेत तर ते काय शिकून जाणार आहेत का पप संस्कृती घेऊन जाणार आहे ही पालकांना चिंता आहे ह्याच्यामुळं ह्याच्या पुण्यामध्ये मुलांना शिकायला पाठवायचं का नाही अशी परिस्थिती आज देशामध्ये दे। आणि देशाच्या बाहेर जी मुलं शिकायला जातात त्यांना पडलेली तरी ह्याच्यावर पोलिसांनी विचार करून में है आता जिथं ड्रग सापडला तिथं ती रात्री साडेतीन वाजता सापडला म्हणजे त्यांच्या नियमानुसार एक वाजेपर्यंत दीड वाजेपर्यंत थांबतो मग साडेतीन वाजता जर एवढा धांगडधिंगा असेल तर मग पोलीस खातं पोलीस चौकी पोलीस स्टेशन हाकेच्या अंतर आहे मग त्यांना कळलं कसं नाही म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पोलिसांच्या मेहरबारीवर चालतात आणि त्यांच्या त्याला आशीर्वाद असतो पण त्याच्यामध्ये काय काय आता उद्योग चालतात ते आपल्याला आपण केॅनेल मध्ये आहे आणि तो त्यामुळंच हे पोलीस जबाबदारी आलं पुणे विद्येचा आहे पण आता जर जी संस्कृती आहे या विरोधात पुण्यातील सर्व आमदारांनी एकत्र आलं पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला कारण का संपूर्ण राज्यातून मुलं ही शिकायला पुण्यामध्ये येतात आणि समोर असा एक नवीन आदर्श निर्माण केला यासाठी म्हणून आपण सर्व आमदारांनी एकत्र येऊन असं वाटत नाही का नुसतेच आमदारांना अख्खे पुणेश्वर यामध्ये उतरलं बाहेर मी परवाच म्हणलो की अख्ख्या पुणेकरांनी रस्त्यावर उतरलं बाहेर कायदा हातात घेतला बाहेर कारण पोलिस कायद्यामध्ये कमी पडतात किंवा पोलिसांची सिस्टीम मध्ये काहीतरी चुका आढळतात नुसतेच आमदार नाही पुणेकरांनी हे रस्त्यावर ओतून हे सगळे प बंद केले पाहिजे ह्याच्यामध्ये तो भोसले नावाचा कोणतरी बिल्डर आहे आणि नागरिकांना तो पैसे काही अवार पूर्ण करण्यासाठी गेल्यानंतर ते बंदूक काढून तो त्याला मारण्याची धमकी देतात पण ती लोकही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आले तर पोलिसांनी त्यांची कुठली तक्रार दाखल करून घेतली नाही त्यामुळे काल मी मी सोशल मीडियावरती टाकलेला आहे आणि आता त्याच्याबद्दल मी पोलिसांना आज पत्र देणार आहे नाही जुना असू नवा असू शेवटी गुन्हा हा गुन्हाच आहे तो कधी आपल्याला मिळू शकतो पण त्या लोकांना न्याय मिळत नाही ते लोक मायपरून आले आणि मग आता मी बोलतोय

मी छोटा कार्यकर्ते त्यामुळे मला ह्याच्यामध्ये काय जास्त सांगता येणार नाही ना छोटा भाऊ मोठा भाऊ पण जे ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांच्याबरोबर मी काम करणार आहे मला दिली तर मी करणार आहे दुसऱ्याला दिली तरी मी करणार आहे शेवटी पक्ष आदेश मानणारा मी कार्यकर्ते